Ahmednagar L I C colony Savedi इथं अहमदनगर जिल्हा वाचनालय संचलित मातोश्री यमुनाबाई देशमुख ग्रंथालय आणि प्राध्यापक आर जी कुलकर्णी सभागृह लोकार्पण सोहळ्यानिमित्त आमदार संग्राम भैया जगताप यांचा सत्कार संपन्न झाला. प्रोफेसर चौक परिसरातील अहमदनगर जिल्हा वाचनालय संचलित मातोश्री यमुनाबाई देशमुख ग्रंथालय आणि प्राध्यापक आर जी कुलकर्णी सभागृह लोकार्पण सोहळ्यानिमित्त आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार संपन्न झाला. यावेळी अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोडक, सावेडी विभाग प्रमुख ज्योती कुलकर्णी, जयंत येलुलकर, प्रसन्न प्रभा मोडक, माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर, शिल्पा रसाळ, अभिजित कुलकर्णी, महेश देशमुख, अंजली देशमुख, राजू देशमुख, राहुल तांबोळी, मिलिंद कुलकर्णी, आरती पटवर्धन, सचिन जगताप आदी यावेळी उपस्थित होते. अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोडक म्हणाले की वाचन संस्कृतीचं संवर्धन आणि तरुण पिढीला वाचनाची गोडी लागावी या हेतूनं जिल्हा वाचनालय संचलित मातोश्री यमुनाबाई देशमुख ग्रंथालय आणि प्राध्यापक आर जी कुलकर्णी सभागृह उभं करण्यात आलंय. याचा लोकार्पण सोहळा प्रसिद्ध लेखक अच्युत गोडबोले यांच्या हस्ते संपन्न झाला. हे वास्तू उभी राहण्यासाठी आमदार संग्राम जगताप यांचं मोलाचं सहकार्य असून महानगरपालिकेच्या माध्यमातून मोठा भूखंड उपलब्ध करून दिला आहे. तसंच संरक्षण भिंतीचं काम देखील मार्गी लावलंय. नगर शहरामध्ये सुंदर वास्तू उभी राहत वैभवात भर टाकली आहे. यानिमित्त आमदार संग्राम जगताप यांचे जिल्हा वाचनालयाच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. इमारतीच्या कामासाठी देशमुख आणि कुलकर्णी कुटुंबाचं मोठं योगदान आहे. यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले की शहरामध्ये सुरक्षित वातावरण निर्माण झालं असल्यामुळे विस्तारीकरणाला चालना मिळाली आहे. सावेडी उपनगरामध्ये अहमदनगर जिल्हा वाचनालयाची दुसरी शाखा निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न केले असून भव्य दिव्य इमारत उभी राहिली असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोडक म्हणाले की वाचन संस्कृतीचं संवर्धन आणि तरुण पिढीला वाचनाची गोडी लागावी या हेतूनं जिल्हा वाचनालय संचलित मातोश्री यमुनाबाई देशमुख ग्रंथालय आणि प्राध्यापक आर जी कुलकर्णी सभागृह इथं उभं करण्यात आलंय.
त्यांच्या पुढाकारातनं या संस्थेचे सन्माननीय मोडक सर असतील, ज्योती कुलकर्णी मॅडम असतील, त्यांचे सर्व सहकारी मंडळी असतील, यांच्या पाठपुराव्यातनं त्यांचा एक मानस होता की आता नगर शहर हे चारही बाजूने व्यापलेलं शहर झालेलं आहे. एक सुरक्षित वातावरण निर्माण झाल्यामुळं एक लोकवस्ती सगळ्या चारही बाजूने वाढत गेली आणि म्हणून वाढत्या लोकवस्तीचा विचार करता कुठंतरी जो वाचक वर्ग आहे तर याला एक प्रोत्साहन म्हणा किंवा जो वाचक वर्ग जो आवडीने वाचन करतो तर या जि जिल्हा वाचनालयाच्या माध्यमातून नवीन वास्तू ही आपल्या नगर जिल्ह्याच्या भूमीमध्ये विशेषतः नगर शहरामध्ये निर्माण झाली पाहिजे. म्हणून त्यांनी नगरच्या विस्तारित भागामध्ये आज गंगा उद्यानच्या हाक अगदी हाकेच्या अंतरावरती एक चांगली भव्यदिव्य दिमाखदार वास्तू ही खरं तर आज आपल्याला उभा राहिली पाहायला मिळते. आणि त्याच्यामध्ये खरं तर या सगळ्या प्रमुख मंडळी त्याच्यामध्ये फार मोठं योगदान मोडक सर असतील, कुलकर्णी मॅडम असतील, यांचं एक मोठं योगदान, त्यांची सर्व सहकारी टीम असेल की अगदी जागा निवडण्यापासून अनेक जागा त्यांनी पाहिल्या आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून मोठी जागा खरं तर त्यांनी आज निवडली आणि एक भव्यदिव्य इमारत त्यांनी अगदी म्हणजे स्वतःचे पैसे या ठिकाणी कुटुंबाच्या सदस्यांकडून पैसे उपलब्ध केले आणि एक मोठी वास्तू आज निर्माण केली आहे.
सावेडी विभागातल्या ग्रंथालयाचं आज गोडबोले यांच्या हस्ते, अच्युत गोडबोले यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आणि अहमदनगर शहरामध्ये एक अत्यंत देखणी अशी वास्तू या देशमुख ग्रंथालयाच्या निमित्तानं उभी राहिली आहे. ज्योतिताई कुलकर्णी यांचा यामध्ये अतिशय मोठा सहभाग आहे. संग्रामभैया जगताप यांनी आम्हाला महानगरपालिकेतर्फे हा जो प्लॉट भूखंड देण्यात आला त्याच्यामध्ये त्यांचं अतिशय मोलाचं सहकार्य आम्हाला झालेलं आहे. आणि त्यावेळेला त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की सर, तुम्हाला जे हवं ते आम्ही देऊ, तुम्ही काहीही काळजी करू नका. आणि खरोखर त्याप्रमाणे त्यांनी नंतर कंपाऊंड वॉल आम्हाला करून दिली. अजूनही आमच्या काही मागण्या त्यांच्याकडे आहेतच आणि त्या ते निश्चितपणे पूर्ण करतील याच्याबद्दल आम्हाला तीळमात्र शंका नाही. आमच्या शिल्पा रसाळ या ठिकाणी आहेत, अजिंक्य बोरकर साहेबांचंही आम्हाला वेळोवेळी सहकार्य लाभतं, जयंत येलुरकर साहेब आहेत आमचे, सर्व आमचे जे मित्रमंडळी आणि परिवार आहे या परिवाराच्या माध्यमातून नगर शहराला एक सुंदर असं वाचनालय आजपासून ओपन झालेलं आहे.
N T V news Marathi, Ahmednagar.